पस्तीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता. डॉक्टर मनोहर पाटील त्याचे उमेदवार होते, बरोबर आहे का? आज तुम्ही इकडे, मी इकडे. पस्तीस वर्षापूर्वी मनोहर पाटील उमेदवार होते, त्यांच्या प्रचारासाठी पस्तीस वर्षापूर्वी मी आलो होतो. आणि नंतरच्या कालखंडामध्ये गिरीश सरपंच होता, झाला होता. त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवणं, हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटतं, आता असं वाटतं पाप केलं. या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला. मला त्या कालखंडात पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने, प्रमोद महाजनांनी, त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल. पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतो, कुठं कुठं दूध येतं, याला दुधाशिवाय जमतच नाही. माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं यानं. काय काय बडबड करतो, काय काय बोलतो, आता न बोललेलं बरं, त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही.
मी पण ऐकलेलं आहे, अं, काहीतरी ते गिरीश महाजन कुठे कुठे जाऊन कसं कसं दूध काढलं असं काय काय ते बोलत आहे. पण अतिशय संस्कारी माणूस आहे, बदनाम गल्लीमधला बदनाम ठेलेवाला माणूस आहे, त्याच्याकडून दुसरी अपेक्षा नाही. खडसे साहेब म्हणजे काय का बदनाम गल्लीमधला बदनाम ठेला घेऊन बसलेला संस्कारी भाषा करणारा माणूस आहे, त्याच्याकडून दुसऱ्या अपेक्षाच करू शकत नाही. खडसे साहेबांकडून दुसऱ्या अपेक्षा होऊ शकत नाही. अशाच पद्धतीत जनसामान्यामध्ये महिला भगिनी असतील किंवा प-, पब्लिक असेल याच्यासमोर अशा पद्धतीत बोलून खऱ्या अर्थात राजकारणाची प्रतिमा मलिन करण्याचं काम जर कोण करत असेल तर जळगाव जिल्ह्यामध्ये हेच साहेब करतात. असे अनेक विधानं यांच्याकडे पूर्वी झालेले आहे आणि हा बदनाम गल्लीतला बदनाम ठेवण्यावाला माणूस, ठेल्यावाला माणूस आहे.